तुकोबा म्हणतात, याचीसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मी म्हणतो, रोजचा दिवस गोड व्हावा हा अट्टहास हवा. कारण रोजच्यातला कोणता दिवस शेवटचा आहे हे आधी कुणाला कळलं आहे? आपण जीवनाचा मळा शिंपावा. उगवला तर उगवला. बोझा टाकायचाच आहे तर आनंदाने टाकावा. वैतागाच्या ठिणग्या पायाखाली विझवाव्या. वैताग, कंटाळा मलाही येतो. क्षुद्रपणा जाणवतो, स्वार्थ दिसतो, पण तसा आपल्यातही कुणाला आढळणार नाही ना, याची चिंता असावी. म्हणजे मग जगण्याला धार येते.